मतदारांना आठवण राहिली की कल्याण काळे अवघ्या 8,000 मतांनी आपल्याकडून पडला होता, आता त्याची भरपाई त्यांनी 1 लाख मतात करून दिली. आताच जवळपास 1 लाख मताच्या फरकाने आम्हाला आघाडी मिळालेली आहे.
मतदारांना आठवण राहिली की कल्याण काळे आपल्याकडून 8,000 मतांनी पडला होता, आता त्याची भरपाई त्यांनी 1 लाख मतात करून दिली आहे. त्यामुळे त्यांचे मी शतशः आभार मानतो. आत्ताच जवळपास 1 लाख मतांनी आम्ही आघाडीवर आहोत. जरांगे पाटलांनी जी भूमिका मराठा समाजासाठी घेतली होती त्या भूमिकेशी बीजेपी सरकार विरोधात वागलं. जरांगे पाटलांनी सांगितलं होतं आरक्षण दिलं नाही, आपल्या विरोधात वागले त्यांना पाडा. अशा प्रकारे कल्याण काळे काय म्हणतात आणि काय आहे जरांगेचे जादू, पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आताच जवळपास 1 लाख मताच्या फरकाने आम्हाला आघाडी मिळालेली आहे. अजूनही काही मतमोजणी सुरू आहे, पण आता जवळजवळ निकाल संपत आलाय आणि 1 लाखाने आपण पुढे आहोत. एखाद दुसरी फेरी राहिली त्याच्यामुळे फार परिणाम होईल असं वाटत नाही. म्हणून सर्वप्रथम मी आपल्या Jalna मतदारसंघातल्या मतदार बांधवाला खूप खूप धन्यवाद देतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व नेते मंडळीला खूप धन्यवाद देतो की ज्यांनी जीवाचं रान केलं, रात्रंदिवस मेहनत घेतली. आजच्या या पत्रकार परिषदेला किंबहुना आपण आलात, त्यामध्ये भैयासाहेब टोपे साहेब आहे, कैलास शेठ गोरंट्याल आहे, चंद्रकांत दानवे साहेब आहे, बबलूभाई चौधरी आहे, अजूनही काही नेते येत आहेत. आम्ही सर्टिफिकेट मिळेपर्यंत इथून हलणार नाहीये, तोपर्यंत महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष येतील, त्यांच्याही समेत तसे आमचे भास्कर आंबेकर आहे, डॉक्टर निसार देशमुख साहेब आहे, राजाभाऊ देशमुख इथंच आतमध्ये आहे. या सगळ्यांना विशेषतः आमचे आम आदमी पार्टीचे मंडळी आहे, CPM CPI आहे, शेतकरी संघटना आहे, सगळ्या घटक पक्षाच्या नेते मंडळीचं मी खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि मतदारांना आठवण राहिली की कल्याण काळे अवघ्या 8,000 मतांनी आपल्याकडून पडला होता, आता त्याची भरपाई त्यांनी 1 लाख मतात करून दिली, त्याबद्दल परत एकदा त्यांचे शतशः आभार मानतो. आहे पण लग्न आमच्या घरी आहे, तर आम्ही मान सन्मान आपल्या सगळ्या घटक पक्षाच्या आघाडीच्या नेत्याला दिला पाहिजे, असं आमचं मत आहे.
जरांगे पाटलाचा महत्वाचा फायदा झालाय मोठा.
जरांगे पाटलाचा इफेक्ट, जरांगे पाटलाचा फॅक्टर सुद्धा
निश्चितच एक सांगतो आपल्याला, जरांगे पाटलांनी जी भूमिका मराठा समाजाकरता घेतली होती त्या भूमिकेशी हे भारतीय जनता पक्षाचं सरकार विरोधात वागलं आणि जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्याला आरक्षण दिलं नाही, उलटा गोळीबार केला, त्यांना पाडा, त्याचा फायदा होणार होताच, ते काय त्याचं वेगळं काय बोलायचं कारण नाही. म्हणून याचा अर्थ असा नाही की जरांगे पाटलांनी मला मतदान मतदानाचा फायदा जरांगे पाटलाचा झाला, परंतु त्याचबरोबर माझ्या धनगर बांधवांनी किंबहुना वंजारी बांधवांनी, बंजारा बांधवांनी, किंबहुना ओबीसीच्या माळी बांधवांनी, या सगळ्या ओबीसीतल्या घटक समाजाने त्यांनी सुद्धा मला मोठ्या प्रमाणात मतदान केलं. त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी शतशः आभारी आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.